अगं मित्रांनो, आ बघू शकतास तुम्ही असला माव आता खतरनाक प्युअर क्वालिटीचा माव. नमस्कार मित्रांनो, Kokankar Aryan यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता खूप दिवसांनी व्हिडिओ करतोय आणि आज आमचा प्लॅन ठरला आहे की आज आम्ही माव काढणार आहोत. मित्रांसोबत आलो आहे मी आणि तुम्हाला दाखवतो आम्ही माव कसे काढतो ते. आणि आताच पाऊस थांबला आहे, मागाशी पाऊस खूप पडत होता. चला आता जाऊया आपण माव काढायला.
आता आम्ही मा माव काढू चाललो. बघा जरा पाऊस पण कमी वाटतं बघा. तर आता माव काढतो. माव हा एवढा एवढा चिव्यावर हा. पण आम्ही इकडे आता कुर्ली पकडत होतो. बघा काय झाला ना त्याचा. बघा चावली कुर्ली चांगली, पहिल्या पावसाची कुर्ली चावलेली आहे. उद्घाटन केलं ना नुकसान. ठीक आहे, आता मिळत नाही हा.
पाणी आता कमी आहे.
कुठली काय कुठली काय
ते बघा सगळं कचरा वाहून येलो सगळं. चला आता माव काढूक जाऊया. एक मित्र आत गेलो तर बघूया कुठे तो. माझा एक मित्र आत गेलाय. ए सोम्या ये चल. काय रे माव किती रे?
आता बघ
आयुष्यपत. बघा माव आता बघा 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 हा बघा काळा काळा.
बोलव रे लवकर,
अरे सोम्या चल मच्छर जाऊ दा.
खूप लवकर ये.
ते कसं तोडणार आता कुठे? इकडनं तोडे ना
नचा ए नचा नचा, तुम्ही काठी या चिवो खाली.
तोडलं काय
तू वाकडो वाकडो तो ओढून धर तुझ्या हाताने. जा जा, दाखवतो तुका.
ते कुठून तोडलं काय?
अरे पाणी येत नाही जाऊचा.
तो माव तिकडे या.
तू तोडलं काय? तू
भेटली
चला मित्रांनो आता आम्ही खालना काढतो.
ए छत्र ठेवलं छत्र.
दोघा वर जातात, सोम आणि राज. आम्ही इकडनं माव काढतो, तो तिकडनं तोडता, आम्ही इकडनं वाढतो. ह्यो बघा, ह्यो चिवो दिसता, ह्यो बारको, ह्यो वडूचो हा वर हा माव. अच्छा ए गुड्ड्या सांगा तोडताना.
वडून धर तुमच्या हाताने.
चला आता आधी वडता धरतो. चल चल थांब, हलवू नको आधी नाच्या. ए तोडू तोडताना सांगा माका.
आधी हलू नको.
त्याला मोठा मावा भेंडी चावत बिव. बघा तिकडे मित्रांनो, तर बघूया काय करतात ते. चावले तर वाटला का. ओ सौम्य ए हलू नको ये नाच्या.
ही कसली चावली मला.
तो बघा मित्रांनो जनावर. <laughs>
ए, तोडलं की फोन करा.
मगाशी दुपारी मित्रांनो खूप पाऊस पडलो दुपारी. आता तरी तीन वाजता जरा कमी झालो आणि आता परत भरता. बघूया काय करता आता. तो तोडतो तिकडे. तोडलं रे, तोडलं.
थोडा वड हळू जाऊ सर,
हा अजून काय नको नको हे नशा.
पिना चालू नको, मरती ते.
हळूहळू आर्यन, हळूहळू या करूया.
खाली जाशील
रापकन वडियानाच्या आणि इकडनं पडूया आपण.
खोला
आग लावला असतं तर भंगला जरा. आग लावू पण काही सगळे गचकाटच.
पाण्यात टाकायचा, पाण्यात.
हे पाण्यात टाकूया ना सोम्या.
पाणी टाकून मग काय मिळणार मग?
मधाचा आणि पाण्याचा संबंध काय?
हा हा मध्ये हवं ते पाण्यात मिक्स होय.
योय कोला इथे
खोल खोलच आहे ते, कमरे एवढं.
माव काय आता माव. अहो का मित्रांनो, काळो काळो दिसतं तो बघत बघत आहे माव. आम्ही खाली येलो, बाकीचे दोघा वर.
चावली कसली मला.
ते मित्रांनो तोडेपर्यंत आम्ही कुर्लं बघतो दगड बुडूयात काय.
सगळे साफ केलं.
अरे काय नाही मी नशेचं बघलो ना आपण. बाकी काय ह्यो दगड उचललेलास की या दगडापुढे असू शकते कुर्ली. किधर कुर्ली दिसत पण नाही मेल्या कुर्ली. ह्याच्यात हा ह्याच्यात खरं बघलंस बघला. ह्याच्यात पण काय नाही.
मग कुठली
मगाशी चावली ना तुका.
हा बाबू अशी लटकून होती एवढ्या हे होय धरणार
ह्याच्यात असली तर असत
ही बाजू बारकी आहे.
का टाक. किधर किधर आहे?
किती काढू दगड
हा
किती झालं?
मी धरले धरले.
ती चावलेली.
हा हे याचो एक डेंगू नाही.
हा
ही काढ, पान काढ, पान काढ.
सोम्या सोम्या
हे बघा, ही कुर्ली चावलेली नाचाक. ही बघू शकते, याचो एक डेंगू नाही. किती चावलेली. हे सोया कुर्ली गावली चावलेली, बदला घे याचो. <laughs> हे नको, हे नको. चला एका तर सोडूया.
सम्या कुर्ली चावलेली तीच भेटली, एक डेंगो तुटलेलो.
जा जा जा. चला तिकडं तर सोडला. चला मित्रांनो बघूया वर काय करतात ते, अजून काय मेले की घत काय बघूया तरी काय करत. काय रे झालं रे?
जरासा
काय झालंय? काटकं येतात की आडवी?
आर्यन वरतना ना एकदाच नको, असं एकदाच घेऊन जाऊ वड.
हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये
एकदाच जातो घेऊन तिकडे पेच. काय आता माव काय
हा काय काय
तू हॉस्पिटलमध्ये
का माव
राहिलो
हा काय दा बॉटन दाखव दाखव फोडून दाखव.
विशेष होणारच नाही तर त्याच्यात बाबा प्रेशर असतं ना त्या. अरे बाबा ती तेव्हा दारूची असतात.
अरे पाताल फोडशी का बॉटल फुटत नाही.
ए
<laughs>
होत नसते आता
तोड तोड. <laughs>
जावा खाली आता आर्यन
काय आधी वर तोडता का आधी मेन चिव काय तो किती काय रे माव हा वो देखो तोड तो तोडता की.
तो बघ आली या. खाली काय मग तुम्ही आहे या सोडायचं.
वा
सम्या ती तोडलेली कुर्ली कोयता
स्वाम्या काय तोडतस तू? खालची जमीन काय तोडत? कोयता सोडशी आमका टाकशी.
पाडून
<laughs>
हे जवळ तोड.
चला आता मित्रांनो तो तोडतच असत.
हम्म तू सांगते ना
आता आम्ही जाऊया खाली.
माझं लावलं.
सोळा आडबे बडगड. चला खाली जाऊया आपण. हा बघा मित्रांनो तुमका दाखवते आमच्या गावातला पूल. इकडे उत्तर गावठण हा आणि इकडे दक्षिण गावठण. आणि ह्या जुना पूल हा बघू शकतास तुम्ही. थंय जातात माणसं तरी ते त्या साईडची तरी आता गाडी आणि इकडनं जाते याच पुला मोठा बघू शकतास. आणि हा वरणा व्ह्यू.
अच्छा, तर मित्रांनो बघू शकतास उन्हाची किरणं पडली आहेत समोर, बघू शकतास तुम्ही. परत आता उजाडला बघा, दगड टाकतो. हा चला आता हाक मारता तर बघूया, जातो वडूक. चला थांबा कुठे जरा दोन मिनिटं. आता येताना बघू शकता मित्रांनो, घंटा कायच नाही यार, कायच नाही माझं.
<laughs>
घो रे याच्यात काय नाही, काय नाही,
बोलो य य य.
काय नाही गावला. सोनाच्या वडी आता
आवडलं कशा माव
वडू काय वडायचं कसं मेले हाताक लागणार रे.
हाताक लागणार फाटणार भात.
वडाय
होळी होळी होळी
ओळी ओळी आहे.
पडू
पाणी बघा काय खदूळ आता. हम्म
वड
थांबा, वडू काय
जरासा घट
पेचत नाही यानाच्या, पण आपण जाऊया काय ना वाहत ना की.
वाळतच नाही आहे जाऊ.
हा वर घ्या. अरे मेला खात नाही काय धावा चालू असतं आपण. हा हा आधी वडता ह्या तरी नचा. मी एका हातान धरते कारण माझ्या हातात फोन आहे, तू दोन हातान धर.
अरे मी काय तरी पण खय दोन पडू खाली.
आ थांबा मित्रांनो, आता तुमका वडूनच दाखवते कारण एका हातान जमणार नाही. आणि एक मित्र माझं बघू शकता केवढं स्वाद होतं. थांबा जरा. वडलं रे काय वडतच नाही. नाही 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 भीती वाटतं मला अंगार येते. वडलं काय वडू तू स्वामी आकडे मायावर आहे खाली. तुला घरात जा.
हे मा उठला.
उठला ए स्वामी आकडे तू आई शपथ नाही नाही जमत. स्वामी गुड्ड्या कळ पाडते अंगार.
ही घरी एक लावायची.
जरे तू माझा काय करतो
गणपती बाप्पा मला तरी
तू जरा वर उभं राहू तू ना जरा ओढून घे अजून खाली.
एक दोन इला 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 वाढ मेल्या. आईचा आईची
हे धावली धावली कधी दाखव मा उठलाच नाही चावत
राड. मी काय केलंय मग?
सुरुवात करून दिलंय मी, माझे उडवलं खाऊ.
चला मित्रांनो, दगडान पाडला माव, दगडान टाकला मारे.
अरे दगड पण घ्या.
अर्धे पडलं पाणी
ए गुड्डे हळूच आहे चालू.
To come on do it bro. अजून या का, अजून या का तो असू दे, तू मग काढूया आधी ह्याच्यात येतात भेटता तरी अरे येऊन दे पाडतो ना गाण फाड.
हे माग वाटत नाही सोम्या वर मध. अरे अरे नाही, जरासच रवलो वर मध. गुड्डे you can do it गुड्ड्या.
आणि कुठे थंयच ना मी एक दगड मारतो तो आपल्या ह्याच्या.
गुड्डू हळू, गुड्डू हळू.
पैसे दे, पैसे दे.
ए कोयते दे, कोयते दे.
आता तू सांगला असतं कोयता खसून आणू वरणा आणू आणू.
ए थांब.
दाखवतो लवकर, पैसा लवकर दाखवून लई लांब गेल्या.
अरे नाया गुड्डू हे जाय गुड्डू अरे दा एवढा
मम्मी वर थांब्या सोम्या.
किती या किती या किती या. अरे गुड्डू काढ ना वर जाऊन लगेच.
शी मेल्या
अरे वर पाय ठेव ना.
बरोबर केलंय मेल्या.
अरे वर बघ अजून का बघ तिकडे पुढे.
एवढा खोला तो
मग
आलं माझ्या
अरे आर्यनला गयो सांग.
पुढे पुढे का पुढे का तोंडारे पुढे बघ.
चावलं मला.
जाऊन दे बात पकली पकली
हळूहळू पाटली.
थांब थांब.
अरे घे घे, पडता पडता घे.
लवकर तो मत पडता आणि पडतो तो खातो.
हा दे दे दे. चांगला त्याच घेतला.
हा मग अरे आमका द्यावा.
ए आमका डवा मेलो मी.
हात हात धर, हात धर, हात धु तरी.
<laughs>
बरोबर ते कुठे इकडे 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 द्यायचा मावाचा
हे गुड्डूक जाम गावलो. गुड्ड्या दे रे.
पिवा पिवा पिवा.
मधाचा येतात ते ते हा हा
आ बघा मित्रांनो,
दाखव हाय दाखव.
हे मा खाऊक दे, खाऊक दे मागा अर्धा अर्धा खाऊक दे.
पुढं मोठं काढ, वेळ लागू नको.
ओपी
काठी नाही ह्याच्यानंतर पाय ठेवून जा पुढे.
खतरनाक भाव पाडला,
हम्म यम्मी यम्मी टेस्टी.
खतरनाक.
ठीक आहे ठीक आहे, माझं कष्टीला
बघा तिथे वर तुम्हाला माव दिसतंय ते बघा ना, आम्ही दाखवून दाखवून खातोय बघा.
माझ्याकडे केवढा होता रे.
हे बघा हे बघा
मेहनत का फल मीठा होता हो का मित्रांनो. ए खा खा कुठे खा.
दांडका असं नसं
दांडके काय याला जरा घ्या.
दाखव दाखव नाही दाखव.
सावली रांड्याच्या माका मावा
मेला किती मधील असतो अरे, एक भरणीभर मधील असतो.
तुम्ही घराडून येते भरून घराडून खातोय वाटे कोणाची दाखवत
चालूच आहे बघ
तुझं बघ काय घेता
व्हिडिओ बघ. हो का मित्रांनो, आ बघू शकतास तुम्ही असला भाव आता खतरनाक प्युअर क्वालिटीचा भाव.
वाईट दाखव एक माझा फोटो काढ नाही तर माव बघा माव स्वामी अबो मेला केवढा.
गळणार मेला त्या पिशेतात ना माझं
हा वाचला वा
हो का मध कुठे तर
असंच धरूच लागतं. हा आणि अक्का जर काढला असता ना गोरियन एवढा इला असता.
दाखव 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 कुठे तो बघा.
अरे स्वामी काढ ना जरा.
तरी अजून एक मित्रांनो वर राहुला एक फांदी राहणार रे सोम्या. एक हा इथे का भाव हा अजून
धर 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 किसात टाक किसं दे.
खाली ठेव, मी ठेवते.
परत पाडूया हे परत पाडूया ना परत पाडूया ना. अजून एक राहुला वर तो आता काढूक जास्त काय मेलाय चावली रे. नीट खाली पडला की वरना काढत पडला मला पण दे.
पुढे आव पुढे.
हा की दे जात दे.
पुढच्या एका एक काढ एक गुड्डू एक दगड दे ना, एक दगड.
एक मिनिट
अरे एक दगड देवा. कुठे चांगली आहे ती बाटली.
मग धुवून घेतला.
ते कोण नाही तुझं.
वर तू वर.
हा सोड सोड.
काय अहो काढला तू.
हम्म
हा नाही मग असं करून गावला का का तिथं
अरे अरे खा दे
हा
चाटून खा, चाटून खा.
खा रे अबो. अरे ऐसे काढता येतं पेट द्यायचं
दया मेल्या
दे.
या या मोठा पीळ या पैशाचा
स्वामी अरे खा ह्याच्या अरे ह्याचं पडताय
हा अर्धा दे, अर्धा दे, अर्धा घ्या सगळं घेतो.
ही याच्यात ती
आता पी मा खाऊ दे.
पुढे पुढे पुढे
या खा ना खा ना.
मला दगड दे ना आणून तुमची.
म्हणजे किती मिळाला? अरे लय मिळाला असा.
हा काय गावला
फेस सगळं फेस.
कसा कुठे?
एक नंबर रे.
एक नंबर.
तू काम कर तू, हा एका ओढून त्याला मी वरनं सगळा तोडतो. काठी काठी काढूया.
नाही मी खाल्लं पण नाही सांग.
अरे बस झाला मेल्या, मस्त राहा शपथ. पोट भरला माझा आई शपथ खोटा रे. जाम मत खाला मित्रांनो, लय मत गावलो खतरनाक. नाचा कसो हा खतरनाक तो कसो पिता तो.
गाडी बाबा अजून लय आता भरपूर आहे.
अजून हा अजून म्हणतो हा बघूया काय आता काय ना गुड्ड्या.
अबू या बाबा अजून मला एवढं भेटत काढलं तेवढं.
होय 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 रे काय हा बघा बाबा, हा बघा हा बघा मित्रांनो, तो बघा तो.
हे बघा बॉटल भरलं त्याच्यापेक्षा जरा अजून जरा भेटत.
आणि बघा बॉटल भरलेली आहे अजून त्याच्याहून जास्त गावात.
किती मिळाली?
खालाव मेले अर्धो.
तो का तरी अजून लय आहे, लय मित्र लय आहे मेल्या. तो का नचो पण इलो बघूया ते पण काढतो आता.
आम्ही तुझं ना फक्त मोठे ढकल.
हे हलवा पडत तरी, हे हलवा तरी पडत तरी.
मित्रांनो माव बी काढून झाला. माव दाखव उड्या.
धर रे सोम्या, धर, छत्री धर.
हा बघा माव, एवढा माव गावला.
आपण तरी खाला किती आणि गळालो.
आता अर्धो मत खाला.
अर्ध खालाव मग.
आणि ह्यो व्हिडिओ आवडला असेल तर कोकणकराने या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता अशा एका व्हिडिओत भेटू. धन्यवाद.